नमस्कार, news18 लोकलच्या हवामान या विशेष सत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. संपूर्ण भारतात मान्सून येणार अशी चर्चा चालू असली तरी तापमानाचा पारा काही कमी होत नाहीये. उष्णतेच्या प्रचंड झळा नागरिकांना बसतात. विदर्भात उष्णता दिवसेंदिवस वाढत चालली आहे. भारतीय हवामान विभागानं देखील वाढत्या उष्णतेबाबत सध्या चिंता व्यक्त केली आहे. उद्या 1 जून रोजी तापमान कसं असेल याविषयीचा आढावा आपण घेऊया. मुंबईसह कोकणामध्ये उष्ण आणि दमट परिस्थिती राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर मुंबईकरांना सध्या उकाड्याचा सामना करावा लागणार आहे. मुंबईमध्ये उद्या 35 अंश सेल्सिअस कमाल तर 27 अंश सेल्सिअस किमान तापमान असेल. पुणेसह कोल्हापूरमध्ये मान्सून जवळ येत असताना ढगाळ किंवा अंशतः ढगाळ आकाश राहण्याची शक्यता आहे. तसेच दिवसभर उकाडा देखील जाणवणार आहे. तर उद्या पुणे शहरामध्ये 32 अंश सेल्सिअस एवढं कमाल तर 29 अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. तर कोल्हापूर शहरात उद्या पावसाची शक्यता वर्तवली जात असून 30 अंश सेल्सिअस कमाल तर 28 अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. विदर्भामध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागानं वर्तवलाय. विदर्भातील महत्वाचं शहर नागपूरची अक्षरशः भट्टी झाली आहे. 50च्या वर तापमानाची नोंद विदर्भामध्ये करण्यात आली आहे. नागपूर, चंद्रपूर, अकोला या शहरांना तीव्र उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला. तर उद्या नागपूर शहरात 45 अंश सेल्सिअस कमाल तर 30 अंश सेल्सिअस किमान तापमान असणार आहे. मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्रात तापमानवाढीचा कल जो आहे तो कायम आहे. काही जिल्ह्यामध्ये वादळी पावसानंतर उष्णतेच्या प्रमाणात वाढ झाली आहे. 2 दिवस तापमानवाढ कायम राहण्याचा अंदाज असून रात्रीच्या तापमानात देखील वाढ होऊन उकाड्याचा सामना करावा लागणार आहे. मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर येथे तापमानवाढ होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली असून उद्या संभाजीनगरमध्ये 37 अंश सेल्सिअस कमाल तर 27 अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. सध्या मोसमी वाऱ्याचा वेग मंदावलाय. गेल्या 2-4 दिवसापासून मोसमी वाऱ्यांनी फारशी प्रगती केली नसली तरी चिंतेचं कारण नाहीये. मोसमी पाऊस केरळमध्ये वेळेत दाखल होईल आणि त्या पुढील वाटचालही नियोजित वेळेनुसार होईल असं हवामान तज्ज्ञांनी सांगितलंय. धन्यवाद.